भूवैकुंठ पंढरी नगरीत आषाढी यात्रेचा भव्य सोहळा नुकताच संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही या यात्रेला भाविकांची गर्दी लक्षात घेता चांगला मुहूर्त व दिवस पाहून श्रींचा पलंग काढून भाविकांना चोवीस तास दर्शन उपलब्ध करून देण्यात आलं होतं. या काळात श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची काकड आरती, पोशाख, धुपारती, शेजारती इत्यादी राजोपचार आजच्या प्रक्षाळ पूजेपर्यंत बंद ठेवून भाविकांना जास्तीत जास्त वेळ दर्शन उपलब्ध करून देण्यात येत होते. आज दिनांक सव्वीस जुलै रोजीच्या मुहूर्तानुसार श्री विठ्ठलाची व श्री रुक्मिणी मातेची प्रक्षाळ पूजा संपन्न झाली. सदर पूजेच्या सुरुवातीला कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके व व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांच्या हस्ते श्रीस पहिले स्नान घालण्यात आले. श्रींचा पलंग शेजघरामध्ये ठेवण्यात आला. तसेच श्रींचे सुरू असणारे चोवीस तास दर्शन बंद होऊन सर्व नित्योपचार आजपासून सुरू करण्यात आले आहेत.